नराधम बापाने अल्पवयीन मुलीवर बलात्कार करीत केले गर्भवती. पुण्यातील नराधम बापास शिर्डी पोलिसांनी केली अटक. पीडित मुलगी सात महिन्यांची गरोदर असल्याचं तिच्या आईच्या लक्षात आल्यानंतर दहा नोव्हेंबर रोजी वानवडी पोलीस ठाण्यात पीडित मुलीच्या आईने आरोपी पतीविरुद्ध तक्रार दिली होती. पीडितेच्या आईच्या तक्रारीवरून वानवडी पोलिसांनी आरोपी बापाविरोधात भादवी कलम तीनशे शहात्तर ऑब्लिक दोन आणि बाल लैंगिक अपराध संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करत आरोपीचा शोध सुरू केला होता. गेल्या काही दिवसांपासून आरोपी राजस्थान, गुजरात आणि बंगळूर येथे फिरला. अखेर त्यानं महाराष्ट्रात परतत साईबाबांच्या शिर्डीत आश्रय घेतला. साईबाबा संस्थानच्या साई उद्यान इमारतीत गेल्या सव्वीस डिसेंबरपासून एक लॉकर भाड्याने घेत आरोपी राहत होता. मात्र लॉकरची मुदत संपूनही तो आरोपी लॉकर खाली करत नव्हता. त्याच्या वागण्याबद्दल संशय आल्यानं साई उद्यान इमारत प्रमुखांनी साईबाबा संस्थानचे सुरक्षा प्रमुख अण्णासाहेब परदेशी यांना माहिती दिली. अधिकारी अण्णासाहेब परदेशी आपल्या सुरक्षा रक्षकांसह घटनास्थळी दाखल झाल्यानंतर आरोपीकडे असलेली बॅग चेक केली गेली. यावेळी बॅगमध्ये मोबाईल क्रमांक आढळून आला. या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधल्यानंतर आरोपीच्या पत्नीने घडलेल्या घटनेसंदर्भात माहिती दिली. यानंतर साईबाबा संस्थानचे सुरक्षा अधिकारी अण्णासाहेब परदेशी यांनी या आरोपीला शिर्डी पोलिसांच्या ताब्यात दिले. शिर्डी पोलीस उपविभागीय अधिकारी संदीप मिटके यांनी या आरोपीबाबत पुणे वानवडी पोलिसांकडून माहिती घेतल्यानंतर पोटच्या मुलीवर बलात्कार करून फरार झाला असल्याचं आरोपीबाबत निष्पन्न झाले. वानवडी पोलीस ठाण्यात पीडितेच्या आईने दिलेल्या तक्रारीवरून आरोपीविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. पीडितेवर पोटच्या बापाने गेल्या एप्रिल महिन्यापासून वारंवार बलात्कार करून तिला गरोदर केले होते. आरोपी सव्वीस डिसेंबरपासून शिर्डीतील साई उद्यान येथे राहत होता. त्याला वारंवार रूम खाली करण्यास सांगूनही तो करत नसल्याने त्याच्या वर्तणुकीवर संशय आला. अखेर त्याला पोलिसांच्या ताब्यात दिल्यानंतर त्याच्या कुकृत्याचा भंडाफोड झाला.
वानवडी पोलीस स्टेशन या ठिकाणी दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी पीडितेच्या आईने दिलेल्या तक्रारीवरनं भारतीय दंडसंहिता कलम तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर दोन एफ जे एन, तीनशे शहात्तर तीन आणि बालकांचे लैंगिक अपराधास संरक्षण अधिनियम पाच सहा आठ बारा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये पीडिता ही सोळा वर्षाची असून ती सध्या सात महिन्याची गरोदर आहे. पीडितेचे वडील वय वर्ष पन्नास यांनी तिच्यावरती एप्रिल महिन्यापासून वारंवार बलात्कार करून तिला गरोदर केलेला आहे. या अनुषंगाने सदरचा गुन्हा दाखल होता. सदरचा आरोपी हा दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीसपासून शिर्डी येथील साई उद्यान या ठिकाणी राहत होता.
त्याला वारंवार रूम खाली करण्याबाबत कळून देखील तो कर करत नसल्यामुळे अविनाश आदलिंगे यांना आणि मंदिर मंदिर विभागाचे सं संरक्षण अधिकारी अण्णासाहेब परदेशी यांना त्याच्या वर्तनाबाबत संशय आल्याने त्यांनी शिर्डी पोलिसांशी संपर्क साधला. त्यावरनं सदर आरोपीस ताब्यात घेतले असता स सदरचा प्रकार लक्षात आला. या अनुषंगाने पुणे शहरातील वानवडी पोलीस स्टेशन यांच्याशी संपर्क साधण्यात आला असून पुढील तपासाकरता आरोपीला वानवडी पोलीस यांच्या ताब्यात देण्यात येत आहे. त्यांनी प्राथमिकदृष्ट्या त्याबाबतची कबुली दिलेली आहे. तो राजस्थान, गुजरात, बँगलोर या ठिकाणी फिरला आणि शिर्डीत मागील तीन दिवसापासून होता.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या India star one news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Shirdi, Ahmednagar.